नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू होतोय आणि चातुर्मासही. आता हा सगळा काळ म्हणजे खूप साऱ्या सणावारांचा काळ असतो. आता या सणावारांच्या काळामध्ये प्रत्येक सण आपल्याला अगदी आनंदाने, उत्साहाने, काही गडबड न करता साजरा करायचा असतो. मग आपली तयारी देखील तशीच हवी, हो की नाही? मग आजच्या व्हिडिओमध्ये हीच सगळी तयारी आपण कशी करायची जेणेकरून या सगळ्या सणावारांच्या काळात आपली अजिबात धांदल उडणार नाही, हे आजच्या व्हिडिओमध्ये. घरामध्ये धार्मिक कार्य, पूजा अर्चा या काळामध्ये होत राहतात आणि या सगळ्या पूजा अर्चा करताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागते, ती म्हणजे सोवळं. तर मी हेच सोवळं ऑनलाईन मागवलेलं आहे, जे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही ते नक्कीच घेऊ शकता. आजकाल कसं आहे, सोवळ्यासाठी कापड आणणं, मग ते शिवून घेणं, या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप वेळ जातो आणि अशा वेळेस जर असा रेडीमेड सोवळं जर आपल्याला मिळालं तर आपलं काम देखील हलकं होतं. सोवळ्यामध्ये खूप वेगवेगळे कलर आहेत, पण माझ्या मिस्टरांना लाल, पिवळा हे दोनच कलर खूप आवडले, त्यामुळे त्यांनी हे दोनच कलर घेतलेत. खरं तर पहिल्यांदाच ऑनलाईन सोवळं खरेदी केलेलं आहे, पण तरी देखील ते अगदी व्यवस्थित आलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये नावं ठेवण्यासारखं काही नाहीये. कपडा म्हणाल तर कपडा सुद्धा व्यवस्थित आहे, कलरही व्यवस्थित आहेत आणि धुवून हे कलर असे काही निघतही नाहीयेत. आणि याला पहा नॉट्स पण आहेत, इलॅस्टिक देखील आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित कमरेवर बांधता येतं. आता हे नेसल्यानंतर कसं दिसतंय तर तेही पहा. यांनी इथे हे सोवळं नेसलेलं आहे. तर आम्हाला फक्त एकच गोष्ट इथे जाणवली, तर ते पहा थोडंसं असं वरती येते, म्हणजे माझ्या मिस्टरांची उंची 6 फूट आहे, जर 6 फुटासाठी थोडंसं कमी आहे, पण 5-5.5 फूट उंची असेल तर ते व्यवस्थित बसेल. तर पहा, ही दोन्ही सोवळी सेट ऑफ 2 मध्येच मला मिळालेली आहेत. आता याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काय होतं, सणावाराच्या निमित्ताने किमतीत थोडाफार फरक पडतो इकडे तिकडे, त्यामुळे मी डायरेक्ट किंमत तुम्हाला सांगत नाही. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावरून त्याची किंमत वगैरे किती आहे ते तुम्हाला समजेलच. मैत्रिणींनो, या सणांच्या काळात आपण लेडीजचं मात्र अजून एक नियोजन वेगळंच असतं, ते म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकलचं नियोजन. कोणताही सण आला की पहिल्यांदा आपण कॅलेंडरमध्ये डेट चेक करतो की माझी डेट यामध्ये कुठे येतेय का, मला यामध्ये कुठे अडचण येतेय का, आणि जर पिरियडची डेट जर त्याच्यामध्ये आधी कुठेतरी असेल तर मात्र आपल्याला टेन्शन येतं. मग आता याचं नियोजन कसं करायचं? नियोजन तर करायला हवंच, कारण आजकाल घरामध्ये काम करणारी एखादी स्त्री असते आणि तिलाच जर अडचण आली तर मग हे सगळं कोण करणार असा प्रश्न पडतो, नाही का? आता ठीक आहे, खरं तर ही आजकाल अंधश्रद्धा देखील मानली जाते. म्हणजे आपली सायकल चालू असताना आपण देवाजवळ जायचं नाही, कशाला हात लावायचा नाही, ही अंधश्रद्धा आहे असं जरी आजकाल लोक समजत असले तरी सुद्धा अजूनही आपण या गोष्टीकडे श्रद्धा म्हणून बघतो. म्हणजे श्रद्धा म्हणून आपण जे पूर्वापार चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपण पाळतो आणि तसंच वागण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे काहीही जरी विज्ञानात सांगत असलं की तुम्ही असल्या अंधश्रद्धा पाळू नका, तरी देखील अंधश्रद्धा म्हणून नाही पण एक श्रद्धा म्हणून आपण या मेन्स्ट्रुअल सायकलच्या काळामध्ये देवाधर्माचं करत नाही. बरं, आता या मेन्स्ट्रुअल सायकलचं नियोजन करताना आपल्यासमोर एकच पर्याय असतो, तो म्हणजे गोळ्या घेणे. मग तुमची मेन्स्ट्रुअल सायकल तुम्हाला पुढे ढकलायची असेल किंवा मागे घ्यायची असेल तरी देखील त्यावरती एक पर्याय सध्या उपलब्ध आहे, तो म्हणजे मेडिसिन, आणि आपण त्यावरच डिपेंड राहतो, बरोबर? बरं, आता या सगळ्या गोळ्या घेणं सेफ आहे का? आता खरंच सेफ आहे की नाही हे खरं तर आपले डॉक्टरच आपल्याला सांगू शकतील, पण तरी एक कॉमन गोष्ट जी आपल्याला समजतेच नाही का, म्हणजे एखाद्या नैसर्गिक चक्रामध्ये तुम्ही जर काही ढवळाढवळ केली तर ते चक्र बिघडणार आहेच, बरोबर ना? त्यामुळे गोळ्या जरी घेत असाल तरी सुद्धा त्या किती घ्यायच्या, कधी घ्यायच्या हे व्यवस्थितरित्या आपल्याला माहीत असायला हवं. त्यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला तर घ्याच, पण तरीही मी एक गोष्ट सांगेन की पहा, 2-3 गोळ्या तेही वर्षातनं एखाद्या दुसऱ्या वेळेस ठीक आहे, पण आपल्याकडे काय सारखे दर महिन्याला सणवार चालू असतात, मग तुम्ही दर महिन्याला हे सगळ्या गोळ्या घेत बसणार का? तर नाही, अजिबात घ्यायच्या नाही. कधीतरी अगदीच इमर्जन्सी असेल, कोणी करणारं नसेल तर मात्र एखादी दुसरी गोळी तुम्ही घ्या, एखादा दुसरा दिवस तुमची सायकल तुम्ही पुढे किंवा मागे घेऊ शकता. पण बऱ्याच जणी काय करतात, आता गणपतीसारखा 10 दिवसांचा सण आहे, दिवाळीसारखा 5 दिवसांचा सण आहे, तर या सणावाराच्या काळामध्ये अगदी 10-10 दिवस, 5-5 दिवस सायकल पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. का? कशासाठी? काहीही गरज नाही. तो काळ तुमचा जाईल, पण त्यानंतर होणारा जो त्रास आहे तो तुम्हालाच भोगावा लागेल. त्यामुळे या गोळ्या घेण्याचं प्रमाण आपण ठरवायला हवं आणि घेतल्या तरी वर्षातून एखादी दुसरी वेळ, अगदीच इमर्जन्सीला. नाहीतर काय, आपल्या घरामध्ये जरी दुसरी एखादी लेडीज नसली तरी देखील जेंट्स लोक, आपली मुलं बाळं असतातच की, त्यांच्या हातून सुद्धा आपण हे सगळं पूजा अर्चा करूच शकतो. आणि तयारी म्हणाल तर पहा, पूर्वीसारखं अगदीच कशालाच हात नाही लावायचा असं मला तरी वाटतं. आता सध्या या काळामध्ये, ज्या गरजेच्या काळामध्ये हे सगळं पाळणं काही जमणारही नाहीये आपल्याला, कारण की सगळ्याच गोष्टी आपण दुसऱ्यावरती नाही टाकू शकत, नाही का? तर तुम्ही मग काही नियोजन करू शकता की मेन जे पूजेचं काम आहे, देवाजवळ जाऊन तिथे जाऊन पूजा करायची आहे, ती कामं तुम्ही घरातल्या जेंट्स लोकांना किंवा आपल्या मुलाबाळांना सांगू शकता. बाकीची तयारी तुम्ही करून द्या, काही हरकत नाही. शेवटी आपण ते शुद्ध करतोच की, मग आपण त्यावरती तुळशीपत्र ठेवतो किंवा गोमूत्र शिंपडतो, हे सगळं केल्यानंतर ते सगळं शुद्ध होतं. त्यांनी त्या एवढ्यासाठी तुम्ही अगदी 8-8, 10-10 दिवस गोळ्या घेत बसू नका, त्याचा नक्कीच परिणाम तुमच्या शरीरावरती होणार आहे.
आता बऱ्याचदा असं होतं की मी एखादी दुसरीच गोळी खाल्ली होती, पण तरीही मला खूप त्रास झाला, खूप ब्लिडिंग झालं किंवा काही वेगळे पिंपल्स वगैरे आले, पोटात दुखायला लागलं. या गोष्टी एखाद्या दुसऱ्या गोळीने सुद्धा होऊ शकतात, हेही लक्षात घ्या. आता हे सगळं डिपेंड आहे तुमच्या हेल्थवरती. म्हणजे कसं आहे, तुम्ही जर हेल्दी असाल तर शक्यतो कोणत्या गोष्टीचे साईड इफेक्ट्स तुमच्यावर होणार नाहीत. पण तुम्ही जर अनहेल्दी असाल, ऑलरेडी काही मेन्स्ट्रुअल सायकलचे प्रॉब्लेम्स असतील किंवा इतर मेडिकल इश्यूज तुम्हाला जर असतील आणि त्यामध्ये जर तुम्ही या अशा गोळ्या घेत असाल तर मात्र त्याचा साईड इफेक्ट्स आपल्या शरीरावरती होणार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, खरंच कोणतीही गोष्ट करताना डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. डॉक्टरांकडे जायला वेळ नसेल तर या गोष्टी करूच नका, बरोबर? तर सांगायचा उद्देश असा होता माझा की प्रत्येक सणाला तुमच्या मेन्स्ट्रुअल सायकलचं प्लॅनिंग करत बसू नका. तिला यायची तेव्हाच येऊ देत. अगदी इमर्जन्सीलाच फक्त तुम्ही थोडंफार प्लॅनिंग करू शकता, पण तेही एखादा दुसरा दिवस पुढे मागे, 10-10 दिवस, 5-5 दिवस तुम्ही सायकल पुढे मागे नेण्याच्या फंदात अजिबात पडू नका.
आता या पुढची तयारी म्हणजे आपला आहार. श्रावणात चातुर्मासांच्या या दिवसात सात्विक आहार केला जातो. म्हणजे बरेच जण कांदा लसूण वर्ज्य करतात, वांग बटाटा वर्ज्य करतात. पण अगदीच एवढं सगळं जरी नाही जमलं तरी काही गोष्टी आपण टाळू शकतो. जसं की मांसाहार करणं खरं तर या दिवसांमध्ये टाळायला हवं आणि जास्तीत जास्त भाज्या, फळं खाण्यावरती भर द्यायला हवा.
आता जॉब करणाऱ्या माझ्या मैत्रिणींना आणखीन एक टेन्शन असतं, ते म्हणजे सुट्टीचं. सुट्टी काही केल्या आपल्याला पाहिजे त्यावेळेस मिळत नाही. त्यामुळे एक गोष्ट मी खरं तर तुम्हाला सांगेन, वर्षाच्या सुरुवातीला ज्यावेळेस तुमच्या सुट्ट्यांचं प्लॅनिंग होत असतं ना, त्याच वेळेस सांगून ठेवायचं की मला या वर्षी कधी कधी सुट्टी हवी आहे. आणि इमर्जन्सी ज्या वेळेस आपल्याला आपण घरात असणं गरजेचंच आहे, मोस्टली गौरी गणपती आणि दिवाळी या काळामध्ये, दिवाळीची तर सुट्टी सगळीकडे असतेच, पण गणपतीत मात्र सुट्टी आपल्याला मिळत नाही आणि ज्यांच्या घरी गौरी बसतात त्यांना मात्र सुट्टीची गरज असते. जसं की मलाही असायची ज्यावेळेस मी जॉब करायची त्यावेळेस, पण त्यावेळेस मी आधीच सांगून ठेवायची की मला हे 2 दिवस गौरी बसतात ते 2 दिवस मला सुट्टीचे हवेतच. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं आधीच तुमच्या कामाचं देखील नियोजन करून त्या गरजेच्या दिवसांची सुट्टी आधीच अवेलेबल करून घेऊ शकता.
आता या सणावारामध्ये रांगोळीचं एक आपल्याकडे फार महत्त्व आहे. रांगोळी काढणं म्हणजे एक पवित्र समजलं जातं. रोज दारात वेगवेगळी रांगोळी पाहायला सगळ्यांनाच आवडेल, नाही का? पण रोजच्या रोज नवीन नवीन रांगोळी काढायला मात्र प्रत्येकीलाच जमेलच असं नाही. तर अशा कंडिशनमध्ये आपण हे असे रांगोळीचे मोल्ड वापरू शकतो. असे 7 दिवसाचे 7 वेगवेगळे मोल्ड आणायचे आणि त्यामध्ये रांगोळी भरूनच ठेवायची आणि रोज स्वच्छता झाल्यानंतर रोजच्या रोज तो मोल्ड चेंज करायचा. म्हणजे दारात वेगवेगळी रांगोळीही दिसेल आणि ती काढण्यासाठी जास्त वेळही जाणार नाही. हा मोल्ड मी ऑनलाईन घेतला होता, पण आता कोणत्याही मार्केटमध्ये अगदी स्वस्तात हे सगळे मोल्ड मिळतात.
स्वच्छता म्हणजे आपला एक खूप मोठा टास्क असतो नाही का? कोणताही सण सुरू व्हायच्या आधीच 8 दिवस आपलं घर स्वच्छ पाहिजे, म्हणजे त्या सणाची तयारी करता येते. तर झटपट स्वच्छता कशी करता येईल याबाबतचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती तर आहेच. अजून एखादा व्हिडिओ आपला यापुढे येईलच. पण मी आधी जी काही तयारी सांगितली ती खरं तर करणं खूप गरजेचं आहे. स्वच्छता काय नंतर 1-2 दिवसाचं काम आहे, ते लगेचच होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कॉमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.